मित्रांनो, तुम्ही जे जे व्हिडिओ पाहिलेत, आता जे पाणी लागलेले त्या भागामध्ये गेल्यानंतर त्यांच्या जवळजवळ जवळपास कुठेही पाण्याचे स्रोत किंवा पाण्याचे बोरवेल, पाण्याचे विहिरी कुठेही नाही. हे बघा, शेवटी ईश्वराची करणी असते किंवा ईश्वराचं जे देणं असतं ते तुमच्या विश्वासातून, माझ्या कामातून आणि या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन जे म्हणजे आनंद मिळतो तो फार म्हणजे म्हणजे त्याच्या शब्दात सांगण्याजोगा नाही. मला असं वाटतं शेतकऱ्याचा फोन येतो सर, भरपूर पाण्याला आम्ही समाधानी आहे. त्याच्यानंतर मनाला एक वेगळा एक आनंद होतो फार. काय म्हणजे बाबा चला एक कुठंतरी आपल्याकडून चांगलं काम घडतंय. आणि येत्या काळात आता जे ह्यो वर्ष जाऊ द्या, पुढच्या वर्षी आपण फार मोठ्या प्रमाणात विहिरीचे प्रोजेक्टवर काम करू. यंदा विहिरीच्या प्रोजेक्टवर काम करता आलं नाही कारण भरपूर ड्रायनेस आणि लोकांना असं वाटलं की सर आम्हाला सध्या पिण्यापुरतं तरी पाणी बोरवेलमध्ये निघेल, एवढे पैसे खर्च करण्याची आमची ऐपत नाही. बरेच लोक असे असतात माझ्यासारखे सामान्य लोक, चार चार लाख रुपये विहिरीला खर्च, पाच पाच लाख रुपये असतो. त्याला वाटलं चला तीस चाळीस हजारामध्ये आपलं बोरवेलचं काम होईल, पंप घरामध्ये पडलेला असतो आणि अशा प्रकारे काम झालेलं आहे. जेवढे बोरवेल म्हणजे विहिरीचा प्रोजेक्ट माझा दोन हजार विहिरीचं तसं गेलं चारशे साडेचारशेवर गेलं. यंदा अजून दीड हजार विहिरी पुढच्या वर्षी कंप्लीट करायच्या. आणि आत्तापर्यंत माझ्या हिशोबाने हजार एकर जमीन ओलिताखाली आणण्यास आपण सफल झालो. ग्रामीणवाडी चॅनल तुमचा माझा सगळ्यांचा आपण सफल झालो आणि येत्या काळात अजून भरपूर काम करायचं आहे. तुमची साथ अशीच असेल तर मला वाटतंय आपण जिंकूयात, हरित क्रांती घडवूयात. कोणी देणार नाही, येऊन देव देणार नाही, कोणी मंत्री देणार नाही, कोणी आमदार देणार नाही. आपल्याला स्वतः लढावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला जो मोबदला मिळेल स्वतःच्या कष्टाचा तो फार आनंददायी असेल. आणि पुढच्या येत्या काळामध्ये फार चांगल्या पद्धतीने आपण कुठेही कोणालाही फसवून, कोणालाही लबाड बोलून, कोणाला कोणा पैसे फालतू घेऊन अजिबात काम करत नाही. मला असं वाटतं हा प्रयोग तुमच्या शिकण्यासाठी होता, तर तुम्हाला तो जमत नाही किंवा काही अडचणी येतात त्याच्यामुळं तुम्ही मला बोलवता. असं मला कुणीही सांगावं माझी फसवणूक झाली, माझे भरपूर पैसे घेतले आणि मला काहीतरी चुकीचं सांगितलं. आपल्या प्रयोगामध्ये अंधश्रद्धा हा विषय नाही आणि त्याच्यामुळं मला वाटतं हा प्रयोग सुंदर पद्धतीने चालला आणि आपल्या चॅनलवर सगळे उच्च शिक्षित लोक असल्यामुळं त्याचा एक वेगळा रिझल्ट, वेगळा एक परिणाम आपल्यासमोर बघायला मिळाला. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपला एक तीन चार दिवसापूर्वी नांदेड, हिंगोली, जालना, परभणी, लातूर आणि बिदर कर्नाटक, त्याच्यानंतर धाराशिव आणि घर असा एक चार दिवसाचा रूट होता. आणि चार दिवसानंतर आपण घरी आलो. दोन दिवस झालेत, इथला लोकल राहिला होता, पण काही का कारणास्तव दोन दिवस तो पेंडिंग राहिला, त्यांना सांगू नये. उद्या सकाळी सुरुवात लोकल फायनल होईल आणि त्याच्यानंतर जालना, परभणी आणि त्याच्यानंतर जायचं आहे पुढं वाशिम, बुलढाणा, वाशिम आणि नागपूर. येताना नांदेड होईल, उरलेला भाग लातूर, धाराशिवचा काही राहिलेला भाग तो होईल आणि घरी. आणि बीडचा काही भाग आता तो येता येता आंबेजोगाईकडून येतोय का कसं येतोय माहीत नाही, पण धावपळ भरपूर आहे. पाऊस लांबणीवर वाटतोय आणि लोकांचे भरपूर फोन आहेत. मला असं वाटतं जाणं गरजेचं आहे, कारण फार शेवटच्या स्टेपला लोक आलेले आहेत. फार पाण्याची बिकट परिस्थिती, भूगर्भसुद्धा साथ द्यायना झाली, त्याच्यामुळं धावपळ भरपूर व्हायला लागली. मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे, आपण या प्रोजेक्टमध्ये किंवा पाठीमागच्या प्रोजेक्टमध्ये जेवढे पॉईंट दिलेले आहेत त्यातले बऱ्यापैकी झालेले आहेत आणि सुपर डुपर हिट झालेत. कोणाला तीन इंच, कोणाला दोन इंच, कोणाला दीड इंच, कोणाला चार इंच अशा प्रकारचं पाणी लागतंय. आणि मला असं वाटतं बऱ्यापैकी ईश्वर कृपेने आपण प्रयोग सुपरहिट करण्यात यशस्वी झालो आणि लोकांच्या विश्वासाला आपण पात्र ठरलो. महाराष्ट्रात तमाम म्हणजे धावपळ केल्यानंतर चांगले रिझल्ट मिळाले. लोकांचा जो आनंद आहे त्याच्यात आम्हालाही आनंद वाटला आणि हे काम करण्यास फार म्हणजे एक वेगळा इंटरेस्ट आला. एवढी धावपळ, एवढा त्रास असतो सगळ्यांना माहिती आहे. एवढ्या तीस चाळीस आपलं चाळीस बेचाळीस पंचेचाळीस डिग्रीमध्ये काम करायचं असते. दुपारी एक वाजता दोन वाजता कंटिन्यू काम चालू आहे. मित्रांनो, उद्याचा रूट लोकल होणार आहे. लोकल म्हणजे क आमचे झाले कर्जत तालुका, त्याच्यानंतर नगर तालुका, त्याच्यानंतर पुढं नगर तालुकाच आहे, असे दोन तीन ठिकाणी आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट बीड करू किंवा जालना करू. बीडचा एक पार्ट तो झाला तर ठीक, नाही तर मग डायरेक्ट जालना, जालन्यानंतर परभणी, परभणीनंतर डायरेक्ट आपलं बुलढाणा, बुलढाण्यावरून वाशिम, नागपूर, येताना नांदेड, लातूर, धाराशिव. मला असं वाटतं ही शेवट, मी मागेच म्हटलो होतो शेवटचा आपला रूट आहे, पण काही आता एवढ्या अडचणी आल्या त्याच्यामुळे हा एक शेवटचा रूट आपण करतोय, कारण माझाही नाविलाज झालेला आहे, मी फार थकलोय. मित्रांनो समजून घ्या काही गोष्टी, आणि ज्यांना फार गरज आहे अशाच लोकांनी मला वाटते कॉलिंग करावं, कारण धावपळ एवढी भयानक होते, उष्णतेमध्ये त्रास होतो. चला, तुमच्या विश्वासाला पात्र आहे आणि त्याच्यामुळं धावपळ करण्यात मजा येते, तुमच्यापर्यंत पोहोचण्यात मजा येते. आता मी काही ज्यादा बडबड करीत नाही. लोक म्हणतात तुम्ही फार गुट्टे सर ज्यादा बडबड करता किंवा ज्यादा गोष्टी त्या लांब होत जातात, असं नाही. मला ज्या गोष्टी सांगायच्या असतात त्या मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्या कोणाकडे नंबर नसेल त्यांनी पाठीमागे लाईव्ह आहेत एक दोन, त्या लाईव्हमध्ये तुम्हाला नंबर मिळेल चॅनलला गेल्यानंतर. फार तर मी नंबर कुठे डिस्प्ले करत नाही. पहिला नंबर आपला एवढे फोन यायला लागले त्याच्यामुळे तो बंद करावा लागला. परिणामी बऱ्याच लोकांचा कॉन्टॅक्ट राहिलं, जे जे वर्षा वर्ष वर्ष दीड दीड वर्ष वेटिंग होते त्यांचं आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचता नाही आलं, तर ते त्यांची मी माफी मागतो. आणि जे ज्यांनी पण हा व्हिडिओ बघितला असेल आणि त्यातले आपले मित्रमंडळ असेल तर त्यांना मला वाटते कॉल केल्यानंतर त्यांच्यापर्यंत पोहोचलं जाईल.
आता तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, जे चॅनलवर कोणी नवीन असेल आणि ज्यांना व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर लाईक करायचं, नसेल आवडलं तर लाईक करू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल चॅनलचे भरपूर व्हिडिओ बघा, सगळे आवडले तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब म्हणजे तुम्ही चॅनलचे सदस्य व्हा. तुम्हाला जो व्हिडिओ मी व्हिडिओ आपला चॅनलवर टाकेल तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा आणि सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला जी माहिती मिळेल ती सुंदर असेल आणि फार इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे माहिती सुंदर अशी आहे. त्याच्यामुळं कोणतीही लबाडी फसवणूक असं कुठल्याही शेतकऱ्याचं होणार नाही, माझी गॅरंटी. शेतकऱ्यांसाठी जी धावपळ करायची जोपर्यंत करता येईल तोपर्यंत करू, ज्या दिवशी नाही होणार त्या दिवशी राम राम करू. कारण शेतकरी हा पाण्यावाचून फार म्हणजे परिस्थिती भयानक झालेली आहे, लाचार झाला बिचारा, आणि त्याच्या मजबुरीचा फायदा कोणी उचलायला लागलं, त्याच्यामुळे तो बिचारा सगळ्याच प्रकारातून मोडीत निघायला लागलेला आहे. आणि तेच इनिशिएटिव्ह घेऊन तेच एक माझं स्वप्न आहे की बाबा शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचायचं आणि त्याचं जीवन, त्याच्या मुलाबाळाचं जीवन, त्याच्या गुराढोराचं जीवन सुखी करायचं, एवढंच माझं स्वप्न आहे. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू भागात. नमस्कार, धन्यवाद.